श्री गणेशाचं नाव घेऊन मी हरिश्चंद्रगड सर करायला सुरुवात केली. माझा हा पहिलाच ट्रेक असल्यामुळे मी हा हरिश्चंद्रगड खूप उत्साहाने सर करण्यास सुरुवात केली. तिकडचे निसर्गरम्य वातावरण बघून शरीरास वेगळाच अनुभव जाणवत होता. एवढा सुंदर निसर्ग आणि तिकडचं निसर्गरम्य वातावरण बघून शरीरामध्ये वेगळीच एनर्जी निर्माण होते. हरिश्चंद्रगड हा किल्ला मूळतः कलचुरी राजवंशाच्या काळात 6व्या शतकातील आहे. या काळात हा किल्ला बांधला गेला होता आणि कदाचित 11व्या शतकात विविध गुहा कोरल्या गेल्या असतील. हरिश्चंद्रगड हा महाराष्ट्रातील अहिल्यानगर जिल्ह्यातील एक ऐतिहासिक किल्ला आहे. हरिश्चंद्रगडाची उंची साधारणतः 1422 ते 25 मीटर एवढी असावी. आता येऊया आपण कोकणकड्यावरती. कोकणकडा हरिश्चंद्रगड मार्गे कडेश्वर ट्रेल हा महाराष्ट्रातील पश्चिम घाटातील सर्वात आव्हानात्मक ट्रेकपैकी एक आहे. सर्व प्रकारच्या गिर्यारोहकांसाठी विविध साहसांचा आनंद देणारा हा लोकप्रिय ट्रेक आहे. कोकणकडा कोकण प्रदेशाकडे पाहतो, म्हणूनच हे नाव पडले गेलेले आहे. हरिश्चंद्रगडावरती एक ऐतिहासिक शिवमंदिर आहे. त्या शिवमंदिराचा इतिहास आता आपण जाणून घेऊया. पूर्वी शिवमंदिर म्हणून ओळखले जाणारे हे मंदिर 26 फेब्रुवारी 1995 रोजी शृंगेरीच्या शंकराचार्य यांनी या मंदिराचा अभिषेक केला. शिल्पकार काशीनाथ यांनी शिवाची मूर्ती तयार केली होती. शिवमंदिराचे हे चार खांब चार युगांचे प्रतिनिधित्व करतात. सतयुग, त्रेतायुग, द्वापरयुग आणि कलियुग. हे तीन लटकणारे खांब संबंधित युगांच्या समाप्तीचे प्रतिनिधित्व करतात. शंभू महादेवाचे आणि शिवछत्रपतींचे नामस्मरण करता करता आम्ही फायनली कोकण कड्यावरती पोचलो आहे. आता निसर्गाचा आनंद घेऊन आणि थोडा वेळ विश्रांती करून आम्ही परतीच्या प्रवासाला सुरुवात करणार आहोत. आता आम्ही पोचलो आहे ऐतिहासिक शिवमंदिरात. हेच ते शिवमंदिर आहे जिथे चार कलियुगांचे प्रतिनिधित्व करणारे चार खांब आहेत. शिवमंदिराचे दर्शन करून आम्ही सर्वांनी शंभू महादेवाचे नामस्मरण करून परतीच्या प्रवासास सुरुवात केली. सकाळी 6 वाजल्यापासून आम्ही गड सर करण्यास सुरुवात केलेली होती. आता संध्याकाळचे 4 वाजले आहेत आणि फायनली मी हरिश्चंद्रगडाच्या पायथ्याशी पोचलो आहे. निसर्गाचा आनंद घेत आणि खूप सारे असे फोटो काढून, व्हिडिओ काढून मला थोडासा वेळ लागला गड उतरण्यास. पण मित्रांनो, तुम्हाला माझ्यापेक्षा कमी वेळ लागणार ह्याची मला खात्री आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडल्यास नक्की ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.